नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की शिवा आणि सूर्याची लहानपणीची मैत्री असते. शिवा आपल्या जमिनीच्या कामासाठी आजोळी आलेली असते, तेव्हा तिला कळतं की त्यांची जी जमीन आहे ती शत्रूने आपल्या ताब्यात घेतलेली आहे. ती कसा तरी शोध काढून शत्रूपर्यंत पोहोचते. त्याला चांगलीच दटावत, धमकावत, मारत त्यांच्या डॅडींच्या घरी नेते. त्यांच्या आजींनी, शिवाच्या आजीने अख्खं गाव गोळा केलेलं असतं. गाव गोळा केलेलं असताना डॅडी तिला हकलवून देतात आणि म्हणतात की घे, यातील तुला काहीच भेटणार नाही म्हणून मुठभर माती तिच्या हातात देऊन तिला हकलवून लावत असतात. हा सगळा प्रकार शिवाला कळाल्यानंतर ती शत्रूच्या कॉलरला धरून डॅडींच्या तिथे फेकते आणि म्हणते की ए जालिंदर, माझी जमीन मला पर-, परत पाहिजे, नाही तर तुला सोडणार नाही. डॅडी म्हणतात की देत नाही, जा, काय करायचं आहे ते कर. हे ऐकल्यावर शिवाला खूप राग येतो. ती डॅडींची कॉलर पकडते. हे बघताना सूर्या येतो. सूर्या शिवाचा हात बाजूला काढतो. तेव्हा शिवा म्हणते की सूर्या हात बाजूला काढ. सूर्या म्हणतो की तू यांना हात लावू शकत नाहीस. तेव्हा शिवा म्हणते की मी काय करायचं ते करेन, तुला काय करायचं ते कर, मी ह्याबाबत कोणाचं काहीही ऐकणार नाही. डॅडींच्या मोठे पुढे खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. शिवा आणि सूर्याची मैत्री तुटणार की जुळणार, आता हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.